की वीर सावरकरांचा पुतळ्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे. आज मला अतिशय आनंद होतो आहे की धुळेकरांची ही मागणी महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या आणि विचार परिवाराच्या समग्र नेत्यांच्या माध्यमातून हे पूर्ण होत आहे. खरं तर वीर सावरकरांचा त्याग, समर्पण आणि देशभक्ती याबद्दल कुणाचा शंका असण्याचं काही कारण नाही, परंतु निश्चितपणानं आजच्या या 1 कोटी या कामासाठी प्रतिभाताईंनी हे मंजूर केले आणि त्यामुळे आज वीर सावरकरांना खऱ्या अर्थानं नमन आणि वंदन करण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली. मी प्रतिभाताईंचं अभिनंदन करत असताना समस्त धुळेकरांना शुभेच्छा देतो आणि सातत्यानं वीर सावरकरांच्या संदर्भात काँग्रेस पक्षाकडनं विखारी टीका केली जाते. त्यांचा त्यागाचा, समर्पणाचा या ठिकाणी नेहमीच काँग्रेसकडनं चेष्टा केली जाते. अशा दडबद्री काँग्रेसच्या नेत्यांना देखील मी सांगू इच्छितो की आता धुळ्यातील जनता जर वीर सावरकरांचा कोणी अपमान करण्याचा प्रयत्न केला तर ते सहन करणार नाही, ते खपवून घेणार नाही. आज धुळेकरांसाठी ऐतिहासिक क्षण आहे. वीर सावरकरांना नमन वंदन करण्याची ही संधी आहे, एवढं या ठिकाणी मी सांगेल. धन्यवाद.